प्रत्येक स्त्रीला वाटतं आपण सुंदर दिसावं, साहजिक आहे, तो तिचा अधिकार आहे आणि दिसलंच पाहिजे. आणि ती सुंदरता मात्र अनेक स्त्रियांना वाटतं की माझी सत्तर वर्षापर्यंत राहायला पाहिजे, माझ्या चेहऱ्यावरती सुरकुत्या नको, माझं वय दिसायला नको आणि गोरेपणा पण पाहिजे. त्यासाठी सांगणार आहे मी आयुर्वेदिक सुंदर असा फेस पॅक. तर हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, कारण हा खूप तुमच्यासाठी उपयोगीसाठी आहे. लहान मुलांपासून म्हणजे लहान मुलींपासून म्हाताऱ्या स्त्रियांपर्यंत, सत्तर वर्षाच्या स्त्रियांपर्यंत हा उपयोगी पडणार आहे. काय करा, संत्री साल, त्याच्यानंतर लिंबाची साल, डाळिंबाची साल आणि मुलतानी माती, हे सगळं म्हणजे उदाहरणार्थ जे चूर्ण स्वरूपात सांगितलंय, लिंबू, संत्री, डाळिंब हे समप्रमाणात घ्या, एक एक चमचा घ्या समजा, आणि या यांच्या वजनाच्या प्रमाणात मुलतानी माती म्हणजेच एक एक चमचा तीन चमचे झाला आणि हे तीन चमचे असं एकत्र करून हवाबंद डबीत ठेवा. आता ज्या वेळेला तुम्हाला लावायचंय त्यावेळेला बेसन पीठ किंवा मसुराची डाळ एक चमचा त्यात घालायची आणि गुलाबजल घालून तो फेस पॅक तयार करायचा आणि चेहरा लावा. आता बेसन पीठ कधी लावायचं आणि मसूर डाळाचं पीठ कधी लावायचं? जर तुमच्या चेहऱ्यावरती लाली आहे आणि तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स आहेत, खूप डाग आहेत, तर अशा वेळेला मात्र तुम्ही मसुराच्या डाळीचं पीठ वापरा. आणि ज्या वेळेला फक्त तुम्हाला गोरेपणा पाहिजे, चेहऱ्यावरची डेड टिश्यूज किंवा जी काही मेलेली त्वचा आहे ती फक्त काढायची, त्यावेळेला बेसन वापरा.